ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
बोगस शालार्थ आयडीच्या माध्यमातून बेकायदा शिक्षक भरती, शिक्षकांच्या पगारातून लाखो रुपये चोरणे, 3 गुन्हे दाखल होऊनही स्वतःला डॉन समजणे असे विविध उद्योग चाळीसगावच्या महात्मा फुले सामाजिक शिक्षण मंडळाच्या जयहिंद विद्यालयात सुरू आहेत. संस्थेच्या 3 ग्रँटेड आणि 4 विना अनुदानित संस्था आहेत. प्रत्येक शिक्षकांच्या पगारातून दरमहा 10 ते 15 हजार रुपये कापून घेणे असे उद्योग संस्था चालक अशोक खलाने यांनी केले आहेत. 7 शाळा मिळून सुमारे 100 कर्मचारी असलेल्या शिक्षकांनी बेकायदा पगार कपात विरोधात आवाज उठविला तर 16 शिक्षकांना बडतर्फ केले. या संस्थेवर प्रशासक बसविण्याची कार्यवाही झाली आहे. त्यावर कोर्टातून स्थगिती मिळविण्यात खलाने यांना यश आले आहे, पण त्याच्या विरुद्ध 3 गुन्हे दाखल झाले आहेत. या संदर्भात भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेने चौकशी सुरू केली आहे. एक मागासवर्गीय शिक्षिकेने शोषण केल्याची तक्रार सुद्धा केली आहे. मुलींच्या वसतिगृहात ही तक्रार आहे. या शिक्षण संकुलात मोठा घोटाळा असल्यावरही शिक्षण अधिकारी कार्यवाही करीत नाही. खलाने सेटिंग करण्यात पटाईत असल्याने माझे कुणी वाकडे करू शकत नाही या आविर्भावात तो वावरतो, पण भ्रष्टाचार निर्मूलन परिषदेने सर्व कागदपत्रे जुळविण्यास सुरुवात केली आहे. SIT प्रमुखांना सर्व डॉक्युमेंट्स देण्यात आले आहेत. प्रशासक नेमणुकी संदर्भात कार्यवाही सुरू झाली आहे.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.